दर येणार, काय येणार, काय समजतं कोण तुम्ही सर, तुम्ही तुमच्याकडनं क्वेश्चन असेल सांगा, मग तसं त्याबद्दल
हां, सांगतो सांगतो ना. आता आता काय माहिती आहे, मार्केटला पेटी आंबा जातो तर ते त्याचा दर म्हणजे कसा आहे, खिशातले पैसे घालून तो माल ते देतात.
हां, बरोबर
हां, लक्षात घ्या, त्याचा दर काय तो आम्हाला अपेक्षित नसतो.
बरोबर.
तो काय दहा हजार रुपये मिळतो, एकवीस हजार मिळतो, पंचवीस हजार मिळतो.
अ, कोकणामध्ये मध्यंतरी अवकाळी पाऊस पडला, यामुळे आंबा पिकाला अ, फटका बसल्याचे चित्र दिसून आले. काय सध्या आंबा परिस्थिती?
अवकाळी पाऊस जानेवारीच्या नऊ नऊ तारखेला, दहा तारखेला, नऊ तारखेला तो जास्तीच रात्री साडेबाराच्या नंतर जो पडला तो तीन एक तास तरी पाऊस रात्रभर पडत होता आणि भरपूर प्रमाणात पाऊस पडला. सकाळी पण पाऊस बारीक बारीक पडत होता. त्याच्यामुळे ज्या हापूसच्या कलमांना जो मोहर आलेला होता तो संपूर्ण नव्वद टक्क्याच्या वरती काळा पडलेला आहे. त्याला त्याला बुरशी आली आणि तो सगळा मोहर बाद झालेला आहे. आणखीन ह्या थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे पहिला जो सुपारी आणि पोपळ्या एवढा जो आंबा झालेला होता त्याची फा फार प्रमाणात गळ होते आणि शेतकरी संकटामध्ये आहेत, फार विवंचनेत आहेत. ते सरकारने ह्याच्यावरती आणि कृषी विद्यापीठवाल्यांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन त्याच्यावरती आता नवीन मोहर येतो त्याच्यावरती औषध काढलं पाहिजे. थ्रिप्सचा मोठा अटॅक आहे, तो थ्रिप्स काय मरत नाही, ह्या केमिकलच्या औषधाने तो मरत नाही आणि त्याला ते बायोकेमिकलची औषधं आहेत ती आम्ही वापरतो आहे, पण त्यानेसुद्धा त्याचे रिझल्ट मिळत नाहीत. काय तो दोन दिवस सुप्त अवस्थेमध्ये दिसतो, परत तो जागृत होऊन परत तो मोहरावरती फिरायला लागतो आणि तो मोहर खातोय आणि सगळ्या आंबा आंब्याची आलेल्या बारीक साईज जे आहेत त्याची तो वाट लावतो. ते सर शासनाने याच्यावरती लक्ष द्यावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. चालू आहे तो आज महिना महिना.